Chandrapur शहरातील रामबाग मैदान वाचवण्यासाठी रविवारी दिनांक 11 मे रोजी सकाळी 7 वाजता रामबाग मैदानावर महापंचायतचे आयोजन करण्यात आले आहे. चंद्रपुरातील स्थानिक भागातील तसेच शहरातील सर्वसामान्य नागरिक, खेळाडू, सैन्य व पोलीस भरतीकरिता सराव करणारे युवक, योगा ग्रुप्स तसेच शहरातील विविध संस्था, संघटना यांनी मोठ्या संख्येने या महापंचायतमध्ये सामील होण्याचे आवाहन रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीने केले आहे.
रविवारी दिनांक 11 मे रोजी सकाळी 7 वाजता महापंचायतीचं आयोजन रामबाग बचाव मैदान समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. या महापंचायतीमध्ये जनतेच्या सोबत स्थानिक खेळाडू, या ठिकाणी पोलीस, सैन्य भरतीसाठी सराव करणारे युवक, सकाळ सायंकाळ अनेक वर्षापासून, अनेक दशकांपासून फिरणारे नागरिक यांची महापंचायत आयोजित केली आहे. या महापंचायतीमध्ये जे ठराव होतील त्या ठरावाच्या अनुषंगाने आमच्या लोकप्रतिनिधींकडे आणि प्रशासनाकडे आम्ही आमच्या मागण्या ठेवणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इमारतीचे बांधकाम होऊ द्यायचे नाही जिल्हा परिषदच्या, हा आमचा निर्धार आहे. कारण की जिल्हा परिषदच्या जुन्या इमारतीच्या प्रिमाशेसमध्ये त्यांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलं नव्हतं, 2 एकरच्या जवळपास जागा, 90,000 चौरस फुटाची जागा उपलब्ध आहे. यांना फक्त 35,000 चौरस फुटाची बिल्डिंग बांधायची आहे. ती बहुमजली बिल्डिंग तिथेही बांधता येते, पार्किंगची व्यवस्थाही करता येते. जुबिली शाळेच्या मागे जुबिली शाळा आणि त्याच्या मागचं मोठं ग्राउंड हे दोन्ही सोडून उर्वरितही खूप मोठी जागा जिल्हा परिषदची आहे. अनेक ठिकाणी कुंभार सोसायटीमध्ये जागा आहे असं आम्ही ऐकलं आहे. अशा अनेक पर्यायी जागेचा विचार करावा. निसर्गाने नटलेल्या निसर्गसंपन्न रामबाग मैदानावर कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही नख लागू देणार नाही, इमारत होऊ देणार नाही, नाही म्हणजे नाही. हा रामबाग बचाव संघर्ष समितीचा निर्धार आहे.